खूप स्मार्ट आहेस तू.
अरे तू खूप सुंदर आहेस यार.
कसं मॅनेज करतोस तू हे सगळं?
परफेक्ट आहेस माहितीये का. पण तुझ्या बॉयफ्रेंडला आहे ना तुझी काळजीच नाहीये.
तू असलास की मला कसलंच टेन्शन नसतं.
मी तुझा बॉयफ्रेंड असतो ना तर तुझी खूप काळजी घेतली असती.
तू खूप चांगला आहेस, पण तुझी गर्लफ्रेंड ना तुला सूट नाही करत.
कधीही काही लागलं ना तर मला सांग. I am always there for you.
अशा सुंदर काळजी व्यक्त करणाऱ्या, तारीफ करणाऱ्या कमेंट्स आपण सर्व शाळेमध्ये, कॉलेजमध्ये एखाद्या मित्राकडून किंवा मैत्रिणीकडून, तर कधी ऑफिसमध्ये कलीग किंवा बॉसकडून नेहमी ऐकतो. पण सावधान, त्या काळजी, आपलेपणा दाखवणाऱ्या कमेंट्सना सायकोलॉजीच्या भाषेत love bombing म्हणतात. तर love bombing म्हणजे नेमकं काय? एखाद्या मुलीला किंवा मुलाला खोटं खोटं इम्प्रेस करण्यासाठी किंवा मॅनिप्युलेट करण्यासाठी त्याची किंवा तिची जास्तीत जास्त तारीफ करत राहणे, तिला किंवा त्याला नेहमी मदतीसाठी मी आहे हे सांगत राहणे, तर कधी समोरच्या व्यक्तीने आपलं करंट रिलेशनशिप तोडून आपल्या प्रेमात पडावं यासाठीच love bombing केलं जातं. लव्ह बॉम्बिंगमध्ये मुख्य हेतू हा फक्त आपल्या जाळ्यात ओढणे किंवा शारीरिक सहवास मिळवणे इतकाच असतो, बाकी सगळं ढोंग असतं. आणि म्हणून सतत तुमच्याबद्दल काळजी, प्रेम, आधार दाखवणाऱ्या मित्र, कलीग, बॉस, नातेवाईक यांच्यापासून सावध राहा.